इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर ratnagiri वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की लोकसभेचं पडघम वाजून बरेच दिवस झाले आहेत आणि आत्ता हळूहळू हे प्रचाराचं वातावरण पेटत चाललेलं आहे. सर्वच पक्ष आपापल्या परीनं प्रचार यंत्रणा राबवताना दिसत आहेत. म्हणजे आज लोकसभा निवडणूक काही 15 दिवसांवरती येऊन ठोपलेली आहे आणि म्हणूनच आपण सचिनभाई कदम जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या वतीनं दोन्ही मतदारसंघांमध्ये तसं पाहायला गेलं सिंधुदुर्ग आणि रायगड, सिंधुदुर्ग ratnagiri, ratnagiri रायगड या दोन मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती लावताना Shivsena आणि इतर पक्ष दिसत आहेत. तर त्यांच्यावर आपण जाणून घेऊया की नेमकी यांच्या पद्धतीनं काय प्रचार यंत्रणा चालू आहे. सचिन, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल तुम्ही एकंदरीत या लोकसभा निवडणुकीदरम्यान?
नमस्कार. आपल्याकडे जो ratnagiri आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात एकतर्फी लढत आहे. त्यामुळे त्या मतदारसंघाचा जवळजवळ निकाल लागल्यास जमा आहे, फक्त काही औपचारिकता बाकी आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये Vinayak raut खासदार पुन्हा निवडून येणार आणि बहुमताने निवडून येणार. म्हणजे गेल्या वेळेला 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आले, त्याच्यापेक्षा दुप्पट मताधिक्याने निवडून येतील असा इथला हे सगळं वातावरण आहे. युतीची बैठका झालेल्या आहेत. युती वरपासून आता तळागाळापर्यंत पोचलेली आहे आणि त्यामुळे रायगड ratnagiri लोकसभा मतदारसंघ आहे, ते केंद्रीय anant Geetay मंत्री आहेत आणि त्याचे एक्झिट पोल वगैरे जे काय दाखवले जातात ते त्यातलं काही तथ्य नाही आहे. कारण मी तळागाळापर्यंत पोचतो आहे आणि तिथलं जे वातावरण आहे, तिथलं जे बूथप्रमाणे मी फिरतो आहे, तर त्याप्रमाणे वरती काही हवा असली किंवा नेते उलटसुलट बोलले असले तरी गीतेसाहेब आणि खासदार आणि रत्नागिरीचे असं एक समीकरण आहे. आणि त्यामुळं गीतेसाहेबांसमोर जो उभा असलेला उमेदवार आहे तो गेल्या 5 वर्षापूर्वी पडल्यानंतर या मतदारसंघात कधी फिरकला का, कोणाच्या सुखदुःखात आला का, किंवा त्याच्या बाबतीत जी काय ईडीची चौकशी चालू आहे किंवा त्याने केलेले घोटाळे, त्याच्या मागे त्याच्या मुलाच्या नावावर असलेल्या प्रॉपर्ट्या, ह्याने ज्या ह्याच्या घरामध्ये सगळे काय म्हणतात ना घराणेशाही, अशा पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये सुनील तटकरेला अजिबात मतदार स्वीकारायला तयार नाही. आणि कोणी किती वर्गणा केल्या तरी माझ्याकडे दापोली मतदारसंघ आहे आणि गुहागर विधानसभा मतदारसंघ आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये तिथे स्वतः रामदासभाई कदम हे जातीने लक्ष देत आहेत. गेल्या वेळेची परिस्थिती आणि आता यावेळच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे 35 ते 40 हजारच्या मताधिक्याने त्या दापोली मतदारसंघात मताधिक्य देणार. आणि गुहागर विधानसभा हा पार्ट मी बघतोय आणि त्यामुळं या गुहागर विधानसभामध्ये गेल्या वेळेला 2 का 2.5 हजारांनी आम्ही मागे होतो, तर ते लीड तोडून किमान 15 हजाराच्या वरती मताधिक्य देणार असं वातावरण या गुहागर विधानसभा मतदारसंघ आहे. त्याची कारणं वेगळी आहेत, त्यामुळं ती निकाल लागल्यानंतरच सगळ्यांना कळते. कोणी किती वर्गणा केल्या तरी गुहागरमध्ये आपण 15 हजाराच्या वर अधिक मताधिक्य देणार.
पण भाई, आपण पाहता की या लोकसभेची निवडणूक तर आहेच, पण त्याचबरोबर आगामी विधानसभेची निवडणूक सुद्धा येणार आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा थोडंसं बांधणी होते.
त्या अनुषंगाने मान्य तर होतेच. एक लक्षात घ्या, गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2009 असेल किंवा 2014 असेल, दोन्ही वेळेला युती वेगवेगळी लढली. त्यामुळे अपघाताने हे राष्ट्रवादी निवडून आलेत आणि त्यांना कल्पना आहे की आता युती झाल्यानंतर आपलं काही खरं बरं नाही आहे, त्यांच्या पायाखालची हळूहळू वाळू सरकत चाललेली आहे, त्यामुळे ते बेताल वक्तव्य करतायत आणि त्यामुळं ती विधानसभेची निवडणूक येईपर्यंत हे या पक्षात राहतील की नाही ह्याची माझी शंका आहे.
ठीक आहे भाई, आता प्रचार यंत्रणा तर आता फार वेगानं गती पकडते, हळूहळू मला वाटतं न दिवस पण फार कमी राहिलेत. काय याच्यापुढे आपली स्ट्रॅटेजी काय असेल?
एक सांगायचं म्हणजे आता सुनील तटकरे आणि भास्कर जाधव एकत्र व्यासपीठावर दिसत आहेत. हे शरीराने एकत्र आलेले आहेत, मनाने एकत्र आलेले नाही आहे. दोघे एकमेकाला फसवत आलेले आहेत आजपर्यंत. काही महिन्यापूर्वी भास्कर जाधवना आपल्याच पत्रकारांनी विचारलं, भास्करराव शांत का? तर इथल्या भास्कररावांनी उत्तर दिलं की मी सुनील तटकरेंच्या घरात कोण पदवीधर आहे का, मी त्याचा शोध घेतोय. म्हणजे याच्यावरनं किती टोकाला गेलेलं हे जे वितुष्ट आहे, हे नुसते दिखावा आहे हा. ह्या लोकांनी आजपर्यंत लोकांना फसवलं आणि हे दोघं आता एकमेकाला फसवत आहेत. त्यामुळे भास्करराव किती काम करतील हे सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कारण फिरताना दिसत नाही. एक तर पायाचं त्यांचं कारण आहे, त्यामुळं मी तर मतदारसंघात फिरतोय, त्यामुळं असा कार्यकर्ता त्यांचा जो काही सक्रिय फिरताना दिसायला हवा आहे तसा तरी मला काही दिसत नाही. हे फक्त वरवरचं पुतना मावशीचं प्रेम आहे आणि त्यामुळं मला वाटत नाही सुनील तटकरे या ठिकाणी काय करतील असं.
ठीक आहे. आता आपण म्हटल्याप्रमाणे आत्ताची प्रचार यंत्रणा चालू आहे दोन्ही मतदारसंघांमध्ये, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचा प्रचार पाहायला मिळेल? काय असे प्रमुख काय सभा किंवा असे काय आयोजन केले गेले?
हां, येत्या 10 तारखेला गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची महायुतीची सभा आहे. ती संध्याकाळी 4चं टायमिंग आहे आणि त्या 4 वाजता ती शृंगारतळी येथे त्या ठिकाणी होणार आहे. आणि या महायुतीच्या मेळाव्यामध्ये युतीचे सर्व नेते म्हणजे भाजपचे मंत्री, संपर्क मंत्री रवींद्र चव्हाण, नंतर आमचे भाजपचे आणखी कोणते आपले आमदार आहेत, ते माजी आमदार, ते असे 2-3 नेते या ठिकाणी येणार आहेत. प्रसाद लाड येणार आहेत आणि अशी ती युतीची महासभा त्या ठिकाणी होणार आहे. आणि गीतेसाहेब स्वतः उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत, पालकमंत्री रवींद्र वायकर असणार आहेत, भाजपचे माजी आमदार विनय नातू त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे ही महायुतीची सभेनंतर 10 तारखेनंतर या मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार आहे की ती जी काय महासभा होणार आहे, ती महासभा जी होणार आहे ती गुहागरच्या इतिहासामध्ये कुठल्याच पक्षाची, कुठल्याच युतीची किंवा आघाडीची अशा प्रकारची महासभा आजपर्यंत कधी झाली नाही. त्यामुळे ती पहिल्यांदाच अशा प्रकारची ही महायुतीची सभा होणार आहे.
तर हे होते सचिनभाई कदम, ज्यांनी एकंदरीत पक्षाची भूमिका, आत्ता असलेलं राजकीय वातावरण, लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने होणारे प्रचार, त्याच्यामध्ये होणाऱ्या टीका यावरती त्याने अत्यंत कमी शब्दात मात्र अत्यंत प्रामुख्याने त्यांनी काही गोष्टींचा या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. आणि आता पुढे पुढे जाऊन आपल्याला या ज्या प्रचार यंत्रणा आहेत त्याच्यासाठी होणारे सभा आहेत त्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर वातावरण देखील आणखी थोडंसं गरम असं झालेलं पाहायला मिळेल. पाहत राहूया आपण या निवडणुकीकडे लक्ष ठेवूनच आहोत. तुर्तास सचिनभाई आमच्या संवाद साधला, आम्ही आपल्या मनापूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. रत्नागिरी लाईव्हचा.
धन्यवाद.